विभागीय चौकशीमुळे कर्मचा-यावर होणारे गंभीर परिणाम. एक. विभागीय चौकशीमुळे कर्मचा-याचे स्वास्थ्य बिघडते. कधीकधी आत्मसंतुलन बिघडते. आत्मविश्वास कमी होतो. असुरक्षिततेची भावना निर्माण होते. चिडचिडेपणा वाढतो. विस्मरण होते. दोन. कार्यालय तसेच विभागाविषयी त्याचप्रमाणे वरिष्ठांविषयी आदर कमी होतो. या सर्वांचा परिणाम कौटुंबिक स्वास्थ्यावर होतो. सकारात्मक वृत्ती कमी होते. त्याचा विपरीत परिणाम निर्णयशक्तीवर होतो. तीन. आपल्या हातून चूक होईल या भीतीने कर्मचा-याचे काम टाळण्याची व सबबी सांगण्याची प्रवृत्ती बळावते. त्यामुळे कामे प्रलंबित राहतात. तीस ते चाळीस वर्ष सेवा होऊनही नियमित सेवानिवृत्ती वेतन मिळत नाही. काही अधिकारी सेवानिवृत्ती लाभ विभागीय चौकशीचा निर्णय होईपर्यंत स्थगित राहतात. त्यामुळे कर्मचा-याची आर्थिक व मानसिक कुचंबना होते. चार. पासपोर्टसाठी ना हरकत प्रमाणपत्र मिळत नाही. याचा परिणाम अपचारी कर्मचाऱ्यास परदेशात प्रशिक्षणासाठी जाता येत नाही. परदेशातील मुलांना किंवा जवळचे नातेवाईक यांना भेटण्यासाठी जाता येत नाही. पाच. सेवेत नवीन असलेले अधिकारी कर्मचा-यांचे विभागीय चौकशीमुळे प्रोबेशन लांबते. नवीन सेवा संधीला मुकावे लागते. पदोन्नती मिळत नाही. कर्मचा-यांमध्ये अपराधीपणाची भावना निर्माण होऊन एकलकोंडेपणा वाढतो. विभागीय चौकशीने कधीकधी नैराश्य येते. सहा. या सर्व बाबी विचारात घेऊन शिस्तभंगविषयक प्राधिकारी यांनी विभागीय चौकशीचा निर्णय अत्यंत काळजीपूर्वक घेणे आवश्यक आहे. किरकोळ बाबीसाठी किंवा आकसापोटी विभागीय चौकशी तसेच निलंबनाची कारवाई उचित ठरत नाही. सदर निरीक्षणे श्री व्ही ओ बोरसे यांनी आपल्या प्रदीर्घ अभ्यासातून सन दोन हजार तेरामध्ये विभागीय चौकशी समज गैरसमज या ब्लॉगमधून मांडलेली आहे.
जाते.